paratwadaच्या नेहरू मैदानात मी आलो होतो. तुम्ही जर आजूबाजून त्या संजय पासून चालू कर, संजय पासून गुप्ता फटाका, शगुन, भूमी, पंडा बाबा, रामभक्त, लखदातार, साजन जैन, नंदनवार, विलास अग्रवाल हे सारे फटाक्याचे दुकानं शातीले माती, व्याजानं पैसा घेतला हाती आणि दुकान लावलं म्हटलं होती, पण दुकानात गिऱ्हाईक नसल्याच्यानं हे साऱ्या सारे फटाका विक्रेते जे लोक आहेत या ठिकाणी सध्या नाराज अवस्थेत थांबल्यात. एक तर गोट अशी व्हायला की फटाका धंदा जर म्हटला तर दारुगोळा बारूद ते धक्काही सैन्य करत, तर नेमक्या याच्या काय अडचणी आहेत? कारण मी हे मार्केट फिरलो, दरवर्षी मार्केट फिरतो, मला वज्जर गर्दी दिसते, पण या टाइमले मागच्या वर्षी म्हणजे माणसाला घुसायला चान्स नव्हता, आता तर हत्ती या ठिकाणी त्याची रास क्रीडा करू शकतात, अशी परिस्थिती सध्या या फटाका मार्केटची आहे. दादा दादा काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम हा आहे की पन्नास वर्षापासून आम्ही लहानपणापासून पाहतो की फटाका मार्केट हा परेड ग्राउंडवर लागत होता.
हम्म.
तिथं क्रीडा संकुलनची इमारत उभी झाल्यानंतर आम्हाला नगर परिषदने जागा जागा उपलब्ध करून दिली नाही.
हा. हा.
आम्ही आम्ही दहा वेळा नगरपालिकेला निवेदन दिलं की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, पण नगरपालिकेच्या कानावर माशीही थांबत नाही.
हा.
आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून कितीक वेळा एस डी ओ साहेब, पोलीस स्टेशन, सर्व प्रशासन आम्ही हलवून ठेवलं, पण कोणतंही प्रशासन आमची दखल घेत नाही. आम्ही आता सध्या नेहरू मैदानावर दुकान लावत आहोत आणि हे सर्व लायसन धारक लायसन भाड्यानं घेऊन इथं दुकान लावतात, परंतु शहरामध्ये अवैधरित्या जागोजागी कित्येक ठिकाणी कमीत कमी साडेतीनशे दुकानं अवैधरित्या फटाक्याची विक्री होते आणि ही सर्रास विक्री कुठून होते, कोण यांना माल देतो याची प्रशासन कधीही दखल घेत नाही. आज आम्ही इतका पैसा खर्च करून दोन दोन दुकानाचे मालामध्ये आमचा कित्येक माल ह्या इथं साठाला ठेवलेला आहे याची पर्वा न करता आम्ही आमच्या छातीले माती लावून इथं दुकान लावली. आम्हाला एका दुकानाला कमीत कमी तीस हजार रुपये खर्च येतो आणि बाहेर जे बसतात ते फुकटामध्ये दुकान लावून बसतात, जेणेकरून कदाचित ह्या गर्दीमध्ये जर एखादी काही दुर्घटना घडली तर याचा वाली कोण?
हा.
जातीय सलोखा खराब होऊ शकते, गावामध्ये भगदड मचू शकते, पण प्रशासन दखल घेत नाही. आणि मुख्याधिकारी साहेब तर मुख्याधिकारीच आहे, ते पुरे शहराचे मुख्याधिकारी आहेत, ते कधीही दखल घेत नाही, फक्त आश्वासन. आम्ही निवेदन देऊ देऊ थकून गेलो.
तर याचं असं म्हणणं आहे की अवैध फटाक्याचे दुकानं लागल्याच्यानं जे वैधरित्या अधिकृत लायसन घेऊन दुकानं लावून राहिले त्याचे वाक्य चालू आहे. साखरे भाऊ आहेत, साखरे भाऊ एवढं मोठं दुकान लावलं, गिरेक जर म्हणसाल तर तुमचेच तुम्ही दिसून आले.
paratwada शहरात पोलीस प्रशासन आणि नगरपालिका हे कोणत्याच कामाचं काही नाही आहे. आज या paratwada शहरात अवैध कमीत कमी तीनशे दुकानं लागलेल्या आहेत, परंतु प्रशासन काहीच करत नाही आहे. जर प्रशासनाने काही केलं तर ह्या दुकानं उठू शकतात आणि आम्हाला या दुकानासाठी इतकं हे झालेला खर्च हे आम्ही स्वतः सोसत आहोत. इथं गिऱ्हाईक म्हणजे काहीच नाही आहे. म्हणून.
गिराईकच नाही आहे. काय म्हणता बोलके भाऊ, तुम्ही बी वज्जर म्हणजे नाराज दिसून आले, एवढा मोठा पैसा खर्च केला आणि गिराईक जर म्हणसाल तर राजा निरा किरकोळ आहे.
बरोबर आहे प्रवीण भाऊ, कसं आहे, इतक्या वर्षाचा आम्ही व्यवसाय करत आहे आणि दरवर्षी कसं असते, एक वेगळं वातावरण असते. परंतु यावर्षी प्रशासनानं आम्हाला आश्वासन दरवर्षी देते, परंतु आश्वासन दिल्यानंतर त्याची काही पूर्तता होत नाही. आता कसं झालं, याही वर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे एस डी ओ झालं, तहसील झालं, सॉरी तहसील एस डी ओ झाला, पोलीस स्टेशन paratwada ठाणेदार साहेब झाले आणि नगर परिषद सी ओ साहेब झाले, यांना सुद्धा निवेदन दिले आणि त्यांनी हो-, फक्त होकार दिला, परंतु त्यांच्याकडून कोणत्याच प्रकारची दखल किंवा कारवाई करण्यात आली नाही. त्यांच्या या उदासीन प्रवृत्तीमुळे आज paratwada शहरामध्ये तीनशे साडेतीनशे छोटे मोठे फटाक्याचे अवैध दुकानं लागले आहे. आता बघा, गुजरीसारखा एक रहदारीचा रस्ता आहे, दाटून वस्ती म्हणजे व-, लोक, गर्दी असते त्या ठिकाणी आणि तिथे एकाच ठिकाणी तीस ते वीस दुकाने आहे. जर काही चुकीचा प्रकार जर झाला, स्फोट झाला, तर तिथे कित्येक, अ, म्हणजे नुकसान होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते, आर्थिक होऊ शकते आज आणि बऱ्याच प्रकारचे. परंतु आम्ही या ठिकाणी लायसन धारक आहे आणि नि-, शासनाने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने इथे, अ, बसलो आहे नियमाप्रमाणे, परंतु सुद्धा आमच्या इथे गिऱ्हाईक नाही आणि त्यांच्याकडे गिऱ्हाईक आहे. तर एक हे मोठा प्रशासनाचा एक, अ, अ, म्हणजे नामुष्की म्हणू शकतो आपण की ते एक आम्हाला काही सपोर्ट करत नाही आहे. त्यांना आम्ही निवेदन कालही गेलो होतो, ते म्हणे की बा, अ, आम-, आता पोलीस आपले बस, अ, याच्यामध्ये ड्युटीवरच आहे, क-, तर त्यामुळं आता नेमकं आम्ही करायचं काय? आता आमचं प्रत्येक दुकानात जर इथं पाहिलं तर एक कोटीचं सर्व दुकानाचं जर कलेक्शन केलं, एक कोटीच्या घरात इथे फटाका आहे प्रत्येकाकडे, कोणाकडे तीन लाखाचा आहे, कोणाकडे पाच लाखाचा आहे. तर एक आहे की बा प्रशासनात दखल घेतली पाहिजे, बाकी काय नाही.
तर प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे. कोणा राजो फटाका धंदा करणं म्हणजे कसं आहे, हे मोठे लोक नाहीत ना, चेहरे पाहना सारे असे साधारण लोक आहेत ना, माणसाचा चेहरा सांगताना टमटम गाल असले, अंगा बांगा नष्टपुष्ट असला तर ते काय असे सिना सिजनेबल दुकान लावतात. काहीतरी आपलं बा चला आपला आपल्या हिंदूचा सण आहे त्याच्यातून काहीतरी पैसा कमवून पुरे पुरे याच्यावर असे वाक्य झाले तर विवेक विवेक काय अडचण आहे सांग बरं जरासं.
प्रवीण दादा, अडचण काहीच नाही. अडचण अशी आहे की आमच्याकडे लायसन आहे, बरोबर आहे. आम्हाला म्हटलं गेलं की बा तुम्ही लायसन घ्या, लायसनवर दुकान लावा, पण अवैध जे बाहेर दुकान लागले ना त्यांच्याकडे लायसन आहे. मग आमचं लायसन ठेवून आणि त्यांनी दुकानाचा फायदा काय, तुम्ही हे सांगा आम्हाला, बरोबर नाही का? आम्हाला म्हणते तीनशे शेट पाहिजे, तिथे ते पेंडॉल लावून बसले आणि आम्हाला म्हटलं पंधरा फुटाची दुकान, ते वीस वीस फुटाचे दुकान लावून बसले. जर वरतून घराच्या बाहेर एखादा रॉकेट फोडला आणि त्या दुकानावर येऊन पडला तर मग काय, याची जबाबदार कोण घेणार?
असं आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे की बा प्रशासनानं काहीतरी याच्यावर विचार केला पाहिजे. आम्ही ठाणेदार साहेबांकडे जातो तर ते म्हणते एच डी साहेबांकडे जा. जर आम्ही इकडे तिकडे फिरत राहतो, आमची दुकानदारी कोण करणार? आम्ही एवढं मोठं माल घेतलेला आहे, त्याचं कोण बघणार? आम्ही ते म्हणतात तिथे निवेदन द्या, ते म्हणतात इथे निवेदन द्या, ते म्हणतात सीओ साहेबांचा कारवाई करणार. निवेदन दिल्यानंतर कारवाई करत नाही आहे. तर प्रवीण दादा, तुम्ही सांगा मग आम्ही करावं काय?
अ, हे सारे जे आहेत फटाका विक्रेते जे लोक आहेत, अधिकृत परवाना धारक असणारे फटाका विक्रेते, तुम्ही पहा किती मोठे, म्हणजे मी या फटाक्याची मार्केटची बातमी कव्हर करायसाठी आलोय. सारे सारे मी आता याचे फटाके दाखवले, यावर्षी फटाक्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत, पण गोष्ट अशी व्हायला आहे की गिऱ्हाईकच नाही ना हो. लाखो रुपयाचा माल घेऊन जर असं झालं तर खरं सांगा या व्यापाऱ्यानं जे इथे विक्रेत्यात येणं करा तरी काय. पहा बा, त्याच्याही पोटापाण्याचा आहे, म्हणजे जे लोक बाहेर धंदा घेऊन बसले त्याच्याही पोटापाण्याचा आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट असते ते म्हणजे सिक्युरिटी, सुरक्षितता. एखाद्या ठिकाणी जर कधी तितंबा झाला ना भाऊ, तर धुता धुता थकील माणूस, पण मागं नाही कार्यक्रम परत वा. तसंच जर म्हटलं ना बारूद आहे, निरा दाट वस्ती आहे, त्यातल्या त्या सदर बाजार सारख्या ठिकाणी मार्केटात दुकान आहेत. पहा याचं काय म्हणणं आहे, तर नाही तर एखादी जर घटना आली तर मग ते घटना झाल्यावर बोंबा केल्यापेक्षा आधीच जर काहीतरी नियंत्रण केलं तर दुर्घटना टाळता येऊ शकते. पण याचे धंदे राजे पहा बरं, गिऱ्हाईकच नसल्या ना हे लोक सारे सारे वज्जर उदासून बसल्यात बरं. बातमी जशी आहे तशी चॅनल gavran ninety वर.